चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभेचा निकाल आला. भाजप प्रणित एनडीए आघाडीला दोनशे दोन जागा मिळाल्या. भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष झाला. एकशे एक जागा लढवून एकोणनव्वद जागा भाजपनं जिंकल्या. फक्त अकरा जागांवर भाजपला पराभव स्वीकारावा लागला. तर Nitish Kumar आंनी पंच्याऐंशी जागा जिंकल्या. लालू प्रसाद यादवांच्या पक्षाला सव्वीस जागा मिळाल्या, पण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला फक्त आणि फक्त सहा जागा मिळाल्या. मागच्या दोन हजार वीसच्या निवडणुकीत तरी Congress ला सतरा जागा मिळाल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत नव्याण्णव जागा मिळवत दमदार पुनरागमन Rahul Gandhi ंनी केलं होतं. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका झाल्यापासून Rahul Gandhi आणि Congress ला फक्त आणि फक्त हरकिरीच पत्करावी लागत आहे. बिहारमध्ये तर तब्बल वीस वर्षांनी अँटी इन्कम्बन्सी असताना सुद्धा Rahul Gandhi आणि Congress ला बोटांवर मोजता येतील एवढ्याच जागा मिळाल्या आहेत. बिहार निवडणुकीत प्रचार करताना Rahul Gandhi ंनी वोट चोरी आणि निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले होते. पण Rahul Gandhi आणि Congress नं सुरू केलेल्या या प्रचारामुळं तेजस्वी यादवांनी Rahul Gandhi पासून वेगळं होत प्रचार केला. पण खरंच एखाद्या राज्याच्या निवडणुकीत वोट चोरी आणि निवडणूक आयोगावर टीका केल्यानं तिथं सरकार येऊ शकतं का? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून Rahul Gandhi ना फक्त पराभवच स्वीकारावा का लागत आहे? Rahul Gandhi ना कोणतं भविष्य सध्या आहे की नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं अबकी बार चारशे पार अशी घोषणा दिली होती. Congress आणि Rahul Gandhi पुन्हा पन्नासचा एकदाही आकडा पार करणार नाहीत अशी चर्चा त्यावेळेस Congress सहित सगळ्याच देशात होती. पण लोकसभेचा निकाल आला तेव्हा याच Congress नं मोठा चमत्कार करून दाखवला होता. तर मागच्या सलग दोन लोकसभेत बहुमताचा आकडा पार करणाऱ्या भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या होत्या. तर संपूर्ण एनडीए आघाडीला तीनशे जागांचा आकडाही पार करता आला नाही. तर इंडिया आघाडीला दोनशे पन्नास जागा मिळाल्या होत्या. यावेळी पहिल्यांदा Congress आणि Rahul Gandhi ंनी मागच्या दहा वर्षात समाधानकारक कामगिरी केली होती. तर भाजपला इतर छोट्या पक्षांशी आघाडी करून सरकार स्थापन करावं लागलं. या लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा देशात भाजप आणि Narendra Modi ना Rahul Gandhi ंच्या रूपानं एक मोठा पर्याय निर्माण झाला असं देखील वाटत होतं. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या या नैतिक पराभवानंतर भाजप आणि एनडीएनं देशात विजयाची नांदी आणली. सर्वात आधी हरियाणामध्ये बहुमताचं सरकार स्थापन केलं. पंधरा वर्षाच्या सरकारनंतर सुद्धा भाजपनं चौथ्यांदा हरियाणात बहुमताचं सरकार आणलं. पण या निवडणुकीत Rahul Gandhi ंनी हरियाणाच्या लोकल मुद्द्यांवर लक्ष न देता वोट चोरी आणि संविधान बचाव यांसारख्या राष्ट्रीय मुद्द्यांवर प्रचार केला. याच गोष्टीचा Congress ला सर्वाधिक फटका बसला. लोकल मुद्द्यांवर न बोलल्यानं आणि भाजपनं या निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत मिळून काम केल्यानं भाजपनं राज्यात चौथ्यांदा सरकार स्थापन केलं. पण याच वेळेस झालेल्या झारखंड विधानसभा निवडणुकीत Congress नं चांगली कामगिरी केली. पण या चांगल्या कामगिरीचं संपूर्ण श्रेय झारखंड मुक्ती मोर्चाचे प्रमुख हेमंत सोरेन यांना गेलं. तसेच या निवडणुकीत Rahul Gandhi आणि Congress नं फारसं लक्ष दिलं नाही. Congress नं त्याचा सगळा फोकस हरियाणाच्या निवडणुकीत लावला होता. पण झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांनी Rahul Gandhi ंच्या कोणत्याही मदतीशिवाय राज्यात सरकार आणलं. हेमंत सोरेन यांना निवडणुकीपूर्वी भ्रष्टाचार प्रकरणी अटक करण्यात आली होती. याचा मोठा फायदा त्यांना झाला. पुढे आल्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुका. दिल्लीत दोन हजार चौदा पासून आम आदमी पक्षाचं सरकार होतं. अरविंद केजरीवाल यांनी दोन वेळेस दिल्लीत बहुमताचं सरकार आणलं होतं. पण यावेळी कोणत्याही परिस्थितीत दिल्लीत सरकार आणायचं असा चंगच भाजपनं बांधला होता. पण या निवडणुकीत इंडिया आघाडी म्हणून Congress आणि Rahul Gandhi अरविंद केजरीवालांसोबत एकत्र लढले नाहीत. Rahul Gandhi आणि अरविंद केजरीवाल यांच्यात आधीपासूनच जमत नसल्याचं चित्र आहे. कारण Narendra Modi विरोधात Rahul Gandhi ऐवजी अरविंद केजरीवाल हा उत्तम पर्याय ठरू लागले होते आणि या गोष्टीमुळेच Rahul Gandhi ंनी दिल्लीत केजरीवालांसोबत एकत्र लढण्याऐवजी स्वतंत्र निवडणूक लढवली आणि Congress नं स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा मोठा फटका केजरीवालांना बसला. दिल्लीत आम आदमी पक्षाचं सरकार गेलं, पण या निवडणुकीत पुन्हा एकदा Congress चा सुपडा साफ झाला. दहा वर्षापूर्वी ज्या दिल्लीत Congress चं बहुमताचं सरकार होतं, त्याच दिल्लीत मागच्या तीन निवडणुकांपासून म्हणजेच Rahul Gandhi ंच्या नेतृत्वात Congress नं निवडणूक लढवल्यापासून शून्य जागा जिंकल्या आहेत. या निवडणुकीत सुद्धा Rahul Gandhi ंनी दिल्लीचा कोर इश्यूवर लक्ष केंद्रित न करता पुन्हा एकदा वोट चोरी आणि संविधान बचाव यांसारख्याच मुद्द्यांवर प्रचार केला. दिल्लीची निवडणूक स्वतंत्र लढवून Rahul Gandhi ंनी भाजपचे कट्टर विरोधक असणाऱ्या अरविंद केजरीवालांचाच पराभव करण्यास भाजपला मदत केली. पुढे आली महत्त्वाची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीला जोरदार धक्का देत एकतीस खासदार निवडून आणले होते. त्यात राज्यात सर्वाधिक Congress चे तेरा खासदार निवडून आले. पण या निवडणुकीचे श्रेय शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना गेलं, कारण लोकसभा निवडणुकीचा आधीच पवार आणि ठाकरेंचे पक्ष फुटले होते. या फुटीनंतर दोघांनी महाराष्ट्र पिंजून काढला, ज्यामुळे लोकांच्या प्रचंड सहानुभूतीनं महाविकास आघाडीनं मोठा विजय मिळवला. पण लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीनं ग्राउंडवर जाऊन प्रचार केला, लाडक्या बहिणींसारख्या योजना काढून महिलांचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला. पण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत Rahul Gandhi राज्यात जास्त प्रचारासाठी आलेच नाहीत. याचा फटकाही महाविकास आघाडीला बसला. Congress च्या उमेदवारांकडे त्यांचा प्रचार करेल असा मोठा चेहराच त्यांना भेटला नाही. परिणामी लोकसभेच्या निकालांची पुनरावृत्ती Congress आणि महाविकास आघाडीला करताच आली नाही. यात राज्यात महायुतीने तब्बल दोनशे बत्तीस जागा जिंकत अक्षरशः लँडस्लाईड विक्ट्री मिळवली. Rahul Gandhi महाराष्ट्रात जेव्हा प्रचारास आले तेव्हा त्यांनी महाराष्ट्रात असणाऱ्या मुद्द्यांवर भाष्य न करता पुन्हा देशाच्या मुद्द्यांवर निवडणूक नेली. याचा मोठा फटका सुद्धा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना बसला. तसेच महाराष्ट्र विधानसभेत सुद्धा शेवटपर्यंत Congress आणि मित्र पक्षात जागा वाटपावरून एकमत झाले नाही. सेम हीच गोष्ट बिहारमध्ये सुद्धा घडली. तेजस्वी यादवांनी Rahul Gandhi ना बावन्न जागांचा प्रस्ताव दिला होता, पण Rahul Gandhi आणि Congress साठ जागांवर शेवटपर्यंत अडून राहिले. तेजस्वी यादवांनी दिल्लीत तीन वेळा Rahul Gandhi ंची भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण Rahul Gandhi ंनी तिन्ही वेळेस तेजस्वी यादवांना भेट नाकारली. आपल्या मुलाला तीन वेळा भेट नाकारण्याच्या संतापावरून लालू प्रसाद यादवांनी काँग्रेससोबत कोणतीही चर्चा न करता रागात आपल्या पक्षाचे उमेदवार उभे केले. तसेच निवडणूक प्रचारात सुद्धा Rahul Gandhi ंनी तेजस्वी यादवांसोबत कोणताही समन्वय साधला नाही. उलट निवडणुकीच्या सुरुवातीला तेजस्वी यादवांनी निवडणूक प्रचारात आघाडी घेतली होती. बेरोजगारी, भ्रष्टाचार, पेपरफुटी, तरुणांचे प्रश्न यांसारख्या मुद्द्यावरून त्यांनी Nitish Kumar आणि भाजप सरकारला प्रचंड घेरलं होतं. त्याच वेळेस तेजस्वी यादवांचा पक्ष राज्यात सर्वात मोठा पक्ष असेल असा विश्लेषकांनी अंदाज वर्तवला होता. पण जसजशी निवडणूक पुढे सरकली, Rahul Gandhi ंनी पुन्हा वोट चोरी आणि संविधान बचावचा नारा दिला. तसेच तेजस्वी यादवांनी मुस्लिम मतामुळे ओवेसी आणि एम I am पक्षांवर टीका करण्यास टाळलं होतं, पण Rahul Gandhi ंनी ओवेसी आणि एम I am पक्षावर टीका केली. या सर्व गोष्टीमुळे महागठबंधन पूर्णपणे बॅकफूटवर गेलेलं पाहायला मिळालं. महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेसनं राज्यातले मुद्दे सोडून संविधान बचावचा नारा दिला. यामुळं Congress आणि महाविकास आघाडीचा मोठा पराभव राज्यात झाला. आता सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Congress पक्ष कोणत्याही पक्षासोबत युती न करता स्वतंत्र लढण्याची घोषणा करत आहे. एकीकडं ठाकरे बंधू, शरद पवार, अजित पवार एकत्र येणार असल्याच्या चर्चा असताना काँग्रेसनं मात्र एकला चलोचा नारा दिला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांआधी Rahul Gandhi ंनी मोठा प्रचार केला होता. तसेच दोन हजार सतराच्या गुजरात निवडणुकीत सुद्धा भाजपला घाम फोडला होता. पुढे दोन हजार अठरामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसनं स्वबळावर सरकार स्थापन केलं. पण राजस्थानमध्ये ज्या सचिन पायलटांमुळे काँग्रेसची सत्ता आली त्या सचिन पायलट यांच्याऐवजी काँग्रेसनं अशोक गेहलोत यांना मुख्यमंत्री बनवलं. पुढे अंतर्गत गटबाजीमुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राजस्थानमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला. तसेच मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ज्या ज्योतिरादित्य सिंधियांमुळे काँग्रेसचं सरकार आलं त्या सिंधियांऐवजी काँग्रेसनं कमलनाथ यांना मुख्यमंत्री बनवलं. पुढे सिंधियांनी बंड केलं आणि मध्य प्रदेश पुन्हा भाजप सरकार आलं. दोन हजार अठरामधील काँग्रेसच्या या कामगिरीमुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Rahul Gandhi आणि पक्षाला समाधानकारक जागा मिळतील अशी अपेक्षा होती. पण Rahul Gandhi ंनी देशातील बहुतांश पक्षाशी जुळवून न घेतल्यानं आणि काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीमुळे पक्षाला पुन्हा एकदा मोठा पराभव स्वीकारावा लागला. सध्या देशात काँग्रेसची फक्त कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेश या तीनच राज्यात स्वबळावर सत्ता आहे. त्याही राज्यात सिद्धरमय्या, डी के शिवकुमार, रेवंत रेड्डी यांसारखे नेते असल्यानं राज्यात Congress सध्या मजबूत स्थितीत आहे. पण या राज्यांच्या निवडणुकांमध्येही Rahul Gandhi ंनी ग्राउंडवर उतरून प्रचार केल्याचं कुठेही दिसलं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या धक्क्यांतून सावरून भाजपनं पुन्हा ग्राउंडवर उतरून काम करण्यास सुरुवात केली. त्याचा रिझल्टसुद्धा त्यांना निवडणुकीमध्ये दिसून आला. पंतप्रधान Narendra Modi ंनी बिहार निवडणुकींच्या निकालानंतर काँग्रेसवर टीका करताना म्हटलं, की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर जेवढ्या विधानसभा निवडणुका झालेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये Congress चे सगळे मिळून आमदार आहेत त्यापेक्षा सुद्धा जास्त आमदार एकाच बिहार विधानसभेत भाजपचे आले आहेत. आणि हे खरंच आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये बिहारमध्ये Rahul Gandhi चे वडील राजीव गांधींच्या नेतृत्वाखालील Congress ला तब्बल एकशे शहाण्णव जागा मिळाल्या होत्या. पण आज त्याच राजीव गांधींच्या मुलाच्या नेतृत्वाखालील Congress ला फक्त सहा जागा मिळाल्या आहेत. अगदी काल परवा आलेल्या Chirag Paswan यांच्या पक्षाला सुद्धा Congress पेक्षा जास्त जागा आल्या आहेत. तर हम नावाच्या लोकल पक्षाला देखील सहा जागा मिळाल्या आहेत. या पक्षाचं आपण कधी नावही ऐकलं नसेल. भारताला स्वतंत्र मिळाल्यानंतर बहुतांश वर्ष देशावर राज्य करणाऱ्या Congress ला आज अनेक राज्यात लोकसभा आणि विधानसभेतही खातंही खोलता आलं नाही. अठराशे पंच्याऐंशीला स्थापन झालेल्या या पक्षात पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, इंदिरा गांधी, संजय गांधी, राजीव गांधींसारख्या नेत्यांनी संपूर्ण देशावर एक हाती वर्चस्व स्थापन केलं. पण आज हाच Congress देशात राहील की संपेल अशा प्रकारची शंकाच लोकांना आली आहे. Congress नं त्यांचा महान इतिहास समजून घेऊन पुन्हा ग्राउंडवर जाऊन काम करण्याची त्यांची सवय पुन्हा आत्मसात करण्याची वेळ आली आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे Rahul Gandhi ना टेम्पररी राजकारण करण्याऐवजी परमनंट काम करण्याची वेळ आहे. तुम्हाला Congress आणि Rahul Gandhi च्या भविष्याविषयी काय वाटतं? Rahul Gandhi पुन्हा Congress ला जुने दिवस आणून देण्यास सक्षम आहेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.